मंचर शहराच्या भरवस्तीत असणाऱ्या नंदिनी बारसमोर चाकूने एका व्यक्तीचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडल्याने मंचर शहरात खळबळ उडाली आहे. खुनाचे नेमके कारण समजले नाही. खून झालेल्या व्यक्तीचे नाव प्रशांत रवींद्र गांजाळे, वय 45, राहणार येस कॉर्नर मंचर असून खून करणाऱ्या व्यक्तीचे नाव अधिकृत हाती आलेले नाही. खुनाची घटना समजताच मंचर उपजिल्हा रुग्णालयात नागरिकांनी गर्दी केली आहे. या संदर्भात मंचर पोलिसांनी नंदिनी बारसमोर भेट देऊन पाहणी केली असता तेथे दरवाजाच्या बाहेरच रक्ताचा सडा पडलेला होता. तसेच प्रशांत गांजाळे यांच्या मागे आई, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. नेमकं कशामुळे खून झाला आणि खून करणारे व्यक्ती कोण आहे याचा मंचर पोलीस शोध घेत आहे. मंचर उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून प्राथमिक माहितीनुसार प्रशांत गांजाळे यांच्या मानेवरच चाकूने हल्ला झाल्याने ते तेथे धारातीर्थी पडले आणि ते तेथे पडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्यांना तातडीने मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी आणले असता तेथे त्यांचे निधन झाल्याचे सांगण्यात आले. मंचर पोलिसांनी घटनास्थळी आणि मंचर उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली असून आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके पाठवल्याची माहिती सांगण्यात आली. नेमके हा खून कोणत्या कारणावरून झाला आणि कोणी केला याचा शोध मंचर पोलीस घेत आहे.